प्राचीन किल्ल्यांच्या यादीमधला हा किल्ला. भृगु ऋषींनी इथं वास्तव्य केलं, त्याच्यावरून हे त्याला भोरप नाव पडलं. या देवीला त्याच्यावरनं भृगु आंबा किंवा भोरंबा असं पण म्हटलं जातं. आणि ही भोराई देवी इथलं जे पंचसचिव आहे त्यांचा वाडा इथे समोर आहे, त्यांचं कुलदैवत पण आहे. आपण नंतर मंदिर आतनं बघणार आहे, कारण खंडागळे मामा आपल्याला प्रॉपर माहिती देतील.
एक हात से दे, एक हात से ले.
त्यांना वंश परंपरेने गुरव ही नियुक्ती त्यांची इथं आहे खंडागळेंची पुजारी म्हणून.
रेनकोट, पाण्याची बॉटल, बिस्किट आणि हे मिक्स आहे, याच्याशिवाय दुसरं काहीच नाही.
तर या परिसरात तुम्ही जर बघाल तर आपल्याला असंख्य वीरगळ दिसतात.
त्यातच
समोर हे जे स्टोन दिसत आहेत त्याला हिरो स्टोन म्हणतात. काय म्हणतात? हिरो स्टोन, वीरगळ, मराठीमध्ये वीरगळ. तर वीरगळ ऍक्च्युली हा शब्द कर्नाटकातल्या म्हणजे कानडी ह्याच्यातल्या वीर कल्लू ह्या शब्दावरून आला. तर एक पूर्वीच्या काळी एखाद्या व्यक्तीने जर पराक्रम वगैरे गाजवला तर पराक्रम गाजवल्यानंतर त्याची आठवण म्हणून अशा पद्धतीचं कार्विंग एका दगडावरती केलं जायचं, त्याला म्हणतात वीरगळ. आता वीरगळाचे खूप प्रकार असतात. कुणी लढाई करताना गेलेलं धारातीर्थी पडलेलं असतं, किंवा कुणी गायांचं रक्षण करताना सुद्धा वाघापासून संरक्षण करताना सुद्धा हे झालेलं असतं, गोरक्षक वीरगळ असतो.
राहू द्या. खाल्या.
किंवा एखाद्या व्यक्तीने गावातल्या उपद्रवी म्हणजे गावाला उपद्रव देणाऱ्या एखाद्या वाघाला मारला, एखाद्या डुकराला पण मारला असेल, रानडुकराला वगैरे, तरी सुद्धा त्याची विरगळ असते. तुम्ही जर हरिश्चंद्रगडावरती गेला तर हरिश्चंद्रगडाच्या गणपतीच्या मागच्या बाजूला एक गणपती आहे आणि त्या गणपतीच्या बाजूला उजव्या बाजूला एक स्तंभ आहे, त्या स्तंभावरती डुकराला मारतानाची विरगळ आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही साताऱ्यामध्ये गुणवंतगड ह्या किल्ल्याला जर तुम्ही गेला, त्याला मोरगिरी असंही म्हणतात तिथं, तर त्याच्या पायथ्याला जे मोरगिरी गाव आहे त्या मोरगिरी गावाच्या पायथ्याला वाघाला मारणारी एक विरगळ आहे. म्हणजे तो व्यक्ती वाघाला मारतोय, त्याने त्या तिथल्या नरभक्षक वाघाला समजा मारला असेल, त्यामुळे तो वीर आहे आणि त्याची ती विरगळ ती तयार केली गेली आहे. कदाचित त्याला ते वाघाला मारताना त्याचा मृत्यू झाला असेल. तर याच्यामध्ये अनेक असंख्य विरगळी आहेत. त्याचप्रमाणे विरगळींच्या पुढचा एक गोष्ट म्हणजे सतीशिळा. आता मुळात सतीशिळा हे काय असतं, तर आपल्याकडे 12व्या 13व्या शतकापर्यंत शक्यतो सगळे आपलेच राजे होते, सातवाहन होते, शिलाहार होते, यादव होते, हे सगळे आपलेच लोक होते, हे सगळे हिंदू होते. तर यांच्यामध्ये ना इतक्या गोष्टी होत नसायच्या. पण नंतर हळूहळू बाहेरनं हे जे परकीय आक्रमक आले, हे तुमची सत्ता तर लुटायचे, प्लस तुमच्या स्त्रियांना बायका बनवून ते घेऊन जायचे. तर बऱ्याच त्या काळातल्या ज्या पतिव्रता स्त्रिया होत्या त्यांनी त्यावेळेस त्यांच्या चितेमध्ये त्या उडी मारायच्या, डायरेक्ट त्या सती जायच्या. तर ही सती ज्या जातात त्यांचा असा हात दिसतो बघा तुम्हाला, बांगड्या बांधलेला हात दिसतात का तुम्हाला तिथं? तर त्या समजा दोन हात असतील तर दोन बायका त्या व्यक्तीच्या सती गेल्या. पूर्वी बहुविवाहाची पद्धत होती, त्याच्यामुळे एका व्यक्तीला अनेक लग्न करता येत होते.
काय तो
तर त्याच्यामुळे तुम्हाला जिथं हात दिसेल ती सतीशिळा आहे.
घे की.
म्हणजे ती व्यक्ती तिच्या नवऱ्याच्या पश्चात सती गेली, तिने डायरेक्ट चितेमध्ये किंवा वेगळी चिता रचली जायची. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी छत्रपती आपले शहाजीराजे गेले त्यानंतर स्वतः जिजामाता सती चालल्या होत्या, पण त्यांना रोखलं होतं, कारण सती प्रथा ही मुळात चुकीची आहे. पण छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर मला वाटतं त्यांच्या एक कुठल्या तरी पत्नी आहे, त्या स्वतः पुतळाबाई सती गेलेल्या आहेत. बरोबर. तर याच्या मागे खूप काही कन्सेप्ट आहेत. असं म्हटलं जातं की एखादी स्त्री जेव्हा सती जाते तेव्हा तिच्या एक पुढच्या 21 पिढ्यांचा उद्धार होतो, माहेरच्या 21, सासरच्या 21, अशी ती मान्यता. त्यामुळं मग तसंही आपला नवरा गेलाय तर आपल्याला जगून उपयोग काय, ही जी स्त्रियांची त्या काळातली वृत्ती आहे ती तुम्हाला याच्यात दिसून येते.
हे शिल्पकार केलेले, ते आता माहिती देत होता ना दादा त्याचे, ते सांगितलेलं. हे कोरलेलं आहे पूर्ण. आपण मंदिराच्या राईट साईडला आलोय आता. तुम्हाला आता थोडं साईडला आलोय, तिथं व्ह्यू दाखवतो कसा व्ह्यू मागचा.
हलका आहे असं मी असं लगेच असं काढून असं तुझ्या हातात देऊ शकतो, एवढं हलकं आहे ते.
व्ह्यू क्वालिटी.
हॅलो गाईज, फोटो मध्ये बघा पटकन.
इथे येईल तो.
Hello friends, welcome back to my YouTube channel. आता हे बघा, हे आमचे मित्रमंडळी आहेत.
या गँग आमची.
ते मित्र झालेत का नाही माहित नाही, फक्त मंडळीच राहिल्यात. आणि हे आमचे,
आणि आमच्या सोबत डायरेक्ट अस्मिता परदेशी आली.
हा, ही अस्मिता परदेशी सारखीच दिसतीये. तुला माहिती बघ, माहिती ना तुला?
नाही.
सिरियसली नाही माहिती?
नाही, सिरियसली नाही माहिती.
अरे नेट चालत असते तर दाखव.
तर फोटो काढून झालेत आता आमचे. आम्ही चाललोय समोर परत मंदिराच्या पलीकडच्या साईडला. काय अजून तिकडे बघायला बघायला काय काय भेटते बघूया आपण. दर्शन घेऊ इथं. मंदिर आहे छोटं.
फ्रॉग आहे काय वेडे, वेडकुळे वेगळी असती.
हॅलो, हा बोला.
अरे
गजलक्ष्मी हे तुमच्या लक्ष्मी म्हणजे काय, तुमच्या सुबत्तेचं प्रतीक आहे ना, संपत्ती असेल किंवा बाकीच्या गोष्टीचं. तर आपल्याकडे पहिलं लक्ष्मी म्हणून फक्त नारळ पूजायचे, माहिती आहे ना, नारळ आणि तांब्याचं हे. तर असं म्हणतात की ही गजलक्ष्मीची कन्सेप्ट ही आपण बौद्ध धर्मातनं घेतलेली आहे. गौतम बुद्धांची आई महामाया ही कायम अशी दाखवली जाते. ठाणाळे लेणीमध्ये तिचं चित्र आहे, ती उभी आहे कमळावरती आणि बाजूला दोन हत्ती आहेत. तर नंतर हिंदू धर्मातल्या लोकांनी पण त्या गोष्टीला ॲक्सेप्ट करून तशी शिल्पकला तिला लक्ष्मी म्हणून हे करायला चालू केलं. त्यामुळे आपल्याकडं गजलक्ष्मी अशी दाखवली जाते. कुठेही गावागावात इकडं तिकडं तुम्हाला जर असा गोल असा कुठलाही आकाराचा दगड दिसला असा आणि त्याच्यावर थोडंफार हत्तीसारखं काय दिसलं की समजा ती ही काय आहे, गजलक्ष्मी. चला,
लक्ष्मी बघून येऊ आपण.
गज म्हणजे हत्ती.
वरनं परत खाली आलोय आम्ही, खालच्या साईडला. कसं आहे व्ह्यू, क्वालिटी. हा चोर दरवाजाला रोड आहे खाली जायला, एकदम बारीक आहे. हा चोर दरवाजा.
जा ब्रो.
आता इथनं परत रिटर्न वर जायचं आम्हाला. हे आमची गँग. चला
हे टोकन घे सगळ्यांनी, भांडण होतील.
इथनं खाली गेलतो आम्ही चोर दरवाजा.
चोर दरवाजा.
पाऊस लय जोरात चालू आहे, त्यामुळे आता आम्ही आलोय वरच्या साईडला इकडून. तर आता आम्ही इथं आतमध्ये बसतो, इथं थांबलोय साईडला, सगळे आतमध्ये थांबलेत. आता आतमध्ये जाऊन थांबायला लागला आम्हाला.
त्या पावलाने परत
पावसापासून लांब मस्त आसरा घेतलाय.
मला म्हणते का चालत गेला, ह्याच्याकडून पैसे घ्यायचे ना. Bro this is not fair bro. Mobile विकायला लागतोय जाताना.
सांगितलंय ते
खूप पाऊस पडलाय. भोसले मार्केटमध्ये मोबाईल विकायला लागणार आहे मला.
सगळे भिजलेत, पावसाने भिजवलंय. मजा आली, अजून मजा करू आता.
काय म्हणतो, मस्त पडी होईल इथं मस्त.
आपल्याला अजून फिरायचं खूप आहे. सगळ्यांची तयारी आहे ना?
हाय हाय.
असं नाही ना कोणाचा कंटाळा आलाय, नाही पाऊस आहे, पाऊस पण गेला. तर आपल्याकडे आता बघण्यासारखी 3 ते 4 ठिकाणं अजून आहेत. पाण्याची टाकी आहे ती थोडी खाली आहे, तिकडे जावं लागेल. त्याच्यानंतर उजव्या बाजूला सिद्धेश्वर मंदिर आहे, तिकडे एक जावं लागेल. आणि पुढं चालत खाली गेल्यानंतर पलीकडे जो दर्या गावातून येणारा, दर्यावाडीतून येणारा जो हे आहे दरवाजा तो, आणि तिथला चिलखती बुरुज, ह्या गोष्टी अजून आपल्याला बघता येतील.
<laughs>
ती आता तिथं पलीकडे आहे, ते मंदिर पण बघून घेऊयात आणि मग जाऊया. आता पाऊस पण कमी झाला. सगळ्यांची तयारी आहे ना? कोणाच्या दबावाखाली नाही ना बरोबर? मी पहिलवान कुठे आहे? पहिलवान
इकडे इकडे
हा आहे ना, तयारी आहे ना? आता सरळ चालायचं.
क्लाउड.
अर्धा पाऊण तासात आपण सगळं बघून घेऊ आणि लगेच जेवायला येऊ.
चला मग निघू, थांबायलाच नको.
मामा आले पण हा जायचं?
चला मग निघू.
चला या रोड <laughs>
काय
या,
ब्रो, डायरेक्ट एंट्री.
चलो.
ऐक ना, तुला रोज केलं तर रडशील. असं आहे ना समजून.
काय खाली आहे ना, हे झाड दिसतंय का?
हे.
ते सगळ्यात राईट साईडचं आहे ना, तिथलं पाणी पिण्यायोग्य आणि ते उन्हाळ्यात पण असतं, तुम्ही आरामशीर पिऊ शकता. तुम्ही जर चुकून या दऱ्या गावात आले, बरेच जण इकडून प्रेफर करतात. उन्हाळ्यात जर तुम्ही आले, त्यांना लक्षात असू दे की इथं तुम्हाला पाणी मिळणार आहे प्यायला. त्या बाजूने आलं तर पाणीच पाणी मिळणार, काय विषय नाही. पण जर ह्या साईडने आलं ना, तर पाण्याचा तो महत्वाचा सोर्स आहे, लक्षात ठेवा. आपण आता खाली जात नाहीये, कारण इथंच अर्धा एक तास
पण वाटत नाही तो पाण्याची बाटली.
आता चालले आम्ही सिद्धेश्वर मंदिराकडे. इकडच्या साईडला कुठेतरी आहे. आले आपण शिव मंदिरच्या इथं. चला, आपण दर्शन घेऊ.
खाली उतरायला 5-6 वाजतील, खूप उशीर. आता एक काम करा पाप्या.
थांब की यश.
खाली परत उतरून जाऊन
दर्शनाला. हे दर्शन. झालेलं आहे आमचं दर्शन.
हे बघा, आम्हाला आहे ना बरंच स्नॅप
आम्ही जाणार आहे जेवण करायला. हे बघा व्ह्यू
ए अरे
कसा आहे. परत खाली उतरायचे का?
बुरुज आहे खाली बघायला.
हे बघा.
पुढे कशा घाई करायची ना? तुमच्या मागे आहेत का कोण अजून?
हे गँग आपली.
आहेत अजून? ए ऐका, गिरीदुर्ग जास्त पुढे
हे काय, इथं खाली उतरायचे आम्हाला.
आहेत, त्यांना थांबवा.
खाली जाऊ पहिलं. अजून लय खाली जायचं आम्हाला. आणि तिथनं परत वर यायचंय.
एवढा टप्पा आहे ना, हा टप्पा पार करून.
हे काय, एवढं खाली जायचं. इथनं अख्खा पट्टा खाली जायचा आहे, तिथनं तिथं खाली जायचं.
तिथेच फोटो काढून चालू.
इथं व्ह्यू छान येत आहे ना?
हे काय, इथनं आलोय आम्ही वरनं. <laughs> अजून खालीच जायचंय. किती जायचंय अजून?
काय माहिती.
पाऊस येतोय, सगळ्यांनी घातली
बाबो, मी आता हिला चिखलात भरवणार.
आता आम्ही भिजणारच आहे, काय ऑप्शन नाही आहे दुसरा.
पावसात भिजायचं.
अरे मग चिखलात चिखलात भिजलं ना की ते परत
चिखलात नाही.
जाऊया आता अजून.
हे होतं.
पाऊस तर थांबतोय, येतोय सारखं.
आणि मी तुम्हाला व्हायरल करतो.
हळूहळू हळूहळू.
नो, व्हायरल नाही व्हायचं.
चिलखती बुरुजकडे चालले आता आपण. चिलखती बुरुज थोडाच राहिला आता. पोहोचलो आम्ही.
मी आख्या बघत होतो रे, खरंच आहे, खरंच.
दरवाजाला.
जो का शर्ट काढून.
चला, ए चल की भाऊ खाली. ए यशा, प्रोटेक्शन, चल की फुल प्रोटेक्ट करून.
मी काय पळत आलो तेव्हा.
कसा आहे व्ह्यू?
नाही नाही.
एक नंबर व्ह्यू आहे इथं. वरती ते खाली येणं, वरती ते म्हणलं खाली येणं ना. जय.
आता लावलाय का रे हा? चालेल.
चला आता आपण बुरुज बघायला जाऊ. <laughs> इकडे बुरुज आहे लेफ्ट साईडला, इकडे वरच्या साईडला. नंतर जाऊ आपण, पहिला बुरुज बघू.
आता भाऊ आता घेतोय भाऊला.
त्याला ऑलरेडी घेतलेलं आहे, ऑलरेडी घेतलेलं आहे त्याला.
इतक्या वेळ नाही घेतलेलं.
अरे सगळे व्हिडिओ मध्ये रे भाऊ, <laughs> सगळे व्हिडिओ मध्ये रे भाऊ.
This is not fair, bro.
इकडनं आतमध्ये जायचंय वाकून, मग तुम्हाला बुरुज बघायला भेटेल. अरे बापरे. हो
आकाश, आकाश.
काय म्हणला? आमची गँग थांबली इथंच.
हा चला बघा, ते तुम्हाला जमत असेल तर चढूनच जावा असं पाली बिली सारखं.
हे बघा कसं आहे, वरती चढून तिकडनंच आहे, वरनच आहे आपल्याला. चला
अरे फ्लोचा आवाज कसला येतोय बघ ना पाण्याच्या.
हे काय इथनं आलोय आत्ता आम्ही.
नदीचा आवाज येतोय.
छोटासा रोड आहे, वाकून यायला लागतं इकडं वर जायला, परत मागच्या साईडने जावं लागेल. वरच्या साईडला चाललोय आता बुरुजाच्या वरती. हो लेफ्ट साईडने चला. चलो. हे आपले माणसं घे चल वरती. <laughs> ए, हळू.
मी बॅग घेऊ का पाहू? झाला आता.
<laughs>
मला व्हिडिओ काढायचा.
हा व्ह्यू कसा आहे व्ह्यू?
मग
चला व्ह्यू दाखवते सगळ्यांना.
खाली आलं म्हणून याची केलं तू.
एक नंबर.
इकला इकला.
नाही ऐकलेलं.
चला फोटो काढा, कोणाकोणाला काढायचे फोटो, रील वगैरे का कोणाकोणाला बनवायचे. बाकी गँग तिकडे ना, आम्ही एवढेच आहेत आता.
चला रील शूट आलो.
चला या व्ह्यूला बाय बाय करू, जाऊ वरती आता जेवायला.
आगे इथला फोटो काढ समोरचा. धुका आले बघ आके. अरे दत्ताचं धुका आत्ता आलंय.
आपण जायच्या टायमिंगला. चला आपण निघू. दमलेलो आहे आम्ही लई, म्हणजे आम्ही दमलेलो आहे, आम्ही दमलेलो.
नाही मी नाही जमलेलो. अरे मला व्हिडिओ घेतलेला आहे आकेने.
<laughs> परत तेवढंच जायचंय आता वरती.
लय लय वेळानंतर आकेने मला व्हिडिओ घेतलेला आहे.
मागाशी पण घेतलेलं.
आता पाण्याची गरज आहे.
पाण्याची गरज आहे, पाणी नाही कोणाकडं का.
आता कुठेतरी तोंड लावणं गरजेचं आहे.
परत आता एवढं वर जायचं चढून, मग तिथून जायचं जेवायला. तोपर्यंत चढायच.
सगळं सपाटीला गेलं की काय विषय नाही.
हा सपाटीला गेलं का नाही, पण ते सपाटीच लई आहे तिथनं.
सपाटीला यायलाच लय वेळ लागणार आहे.
हा आलो आम्ही आत्ता पोचलोय फायनली वरती. आता पहिले जेवायला जायला लागा. आता जेवायला किती जायचं काय माहिती इथून चालत किती जायचं?
2-4 किलोमीटर जायचं.
हा किती?
10 किलोमीटर दूर.
10 किलोमीटर चालेल. 10 किलोमीटर जायलाच लागेल मग काय.
ऑप्शन नाही मोठेपणाचा विषय.
हम्म. हा येते ते. चला फायनली पोचलो आम्ही मंदिराच्या इथं, जिथं स्टार्टिंगला बसलो होतो तिथं. आता इथं जेवण करायचं. हे जेवण निघलेलं दिसत. आमची गँग नाही. आता फक्त जेवायचं आणि मग निघायचं खाली लगेच उतरायला. चला भाऊ ते काही जेवण बसलेले दिसतात. <laughs> चला पहिलं आपण जाऊ जेवण करू आतमध्ये. बसले आम्ही जेवायला सगळे. मस्त पानावर केळीच्या जेवण. चला जेवण करू पहिलं. अशा प्रकारे आमचं व्यवस्थित जेवण झालेलं आहे. मंदिरात दर्शन झालेलं आहे आमचं. पहिले दर्शन केलं, जेवायला बसलो, जेवण पोट भरून केलंय. आता आम्ही निघतो. भाऊ थांबले इथं, व्ह्यूचा आनंद घेत. हे काय गँग गँग इथं बसली, गँग बसली इथं बुट घालत. निघू आपण, उतरायला एक 10 तासभर लागेल आपल्याला. चाललोय आता उतरायला आपण. चल चल चला. धडपडत आता सगळे कसे धडपडणार आहे ते बघू आपण व्हिडिओ मध्ये. व्हिडिओ मध्ये बघू आपण.
भागीदारीचा धंदा नाही इथं.
<laughs> 50 फूट लांब,
तर आता हे बघा.
50 फूट जवळ थांबायला लावलेलं. <laughs> पडायचं इथंच. कसं दिसतंय इथं खतरनाक हा हे
लाल लाल जेवढं दिसतंय तिथूनच जा.
कसलं दिसतंय म्हणलं व्हिडिओ मध्ये.
लाल लाल जिथं दिसतंय तिकडच जा.
आलोय आम्ही दरवाजाच्या इथं खाली, जिथं फोटोशूट चालू होत आहे सगळ्यांचं. काढू की या. क्रॉस केलाय आम्ही दरवाजा आता. व्ह्यू
ब्लर व्हायला लागलं बाबा.
कसा व्ह्यू आहे.
हा रोड ओबड धोबड, त्यात ही आमची गँग कशी चालली आहे. नुसतं कोण ना कोण पडतंय. बोल, काय म्हणतोयस?
पुढं जावा.
पुढं जायचंय रे, चान्स भेटा ना. हे आत्ताशी घेतच आलोय आम्ही. अजून आम्हाला लय उतरायचंय. मला वाटलं थोडंच राहिले, पण किती उतरतोय मगासपासून तरी रोड संपतच नाहीये. आणि त्यात रोड असलाय ना खड्या खड्यांचं सगळं, दगडी बिगडे सटकतात पाय त्यावरनं, शेवाळ वगैरे पाय ठेवला तरी लगेच सटकतात. त्यामुळे एकदम हळूहळू जायला लागतं, नाही तर पटापटा जाऊ शकत होतो. हे सगळे मागच राहिलेत, आम्ही आलोय पटापटा जेवढं जमल तेवढं पुढं. बघू आता किती वेळ लागते अजून. ऑलरेडी अर्धा तास झाले आम्ही निघून, अर्धा पाऊण तास झाला असेल, पण तरी अजून काय पोचलो नाहीये खाली. खाली काय दिसतच नाही अजून, हायटीलाच दिसतोय आम्ही. ए पोचलं का? दिसतंय का काय अजून पण काय नाही का? मगासपासून असेच रोड लागते आम्हाला, रोड संपत नाहीये. किती चाललं रे, तेच तेच रोड लागते सगळे. आहे ना अशा?
आम्ही थकलो पण रोड काय संपायचं नाव घ्यायला.
रोड नाही संपत आहे. आता असं वाटतंय की हा आता संपलाय रोड, पण परत चालू राहते काही ना काही पुढं आहेच अजून चालायला, नाही संपत आहे. वैताग आलाय आता. 5 वाजून गेलेत तरी आम्ही चाललोयच अजून. फायनली आम्हाला पहिली नदी लागली आता शिक. मगाशी जे जाताना लागलेली त्यातली एक. आता जरा बरं वाटतंय, पण ही पण अरे ही काय आहे? अरे ही लय छोटी आहे. अरे ही नाही ती,
हळू हळू.
चुकलोय आम्हीच, ही नाही ती, अजून पुढेच आहे. असंच वैतागत वैतागत चाललोय आम्ही. गँग आहे आमची माग, बाकीचे तर लय माग आहे, जी मेन आहे तीच माग आहे. जाऊ दे, चला चालू आपण, ऑप्शन नाही आता दुसरं काय,
चालायचं.
चालायचंच, चालूनच घ्यायला लागल. फायनली आम्ही मेन जो आम्हाला पहिलं पाण्याचं लागलेला झरणा, झरणा काय म्हणतात त्याला त्याच्या आईला, तिथं आलोय आम्ही. दाखवतो तुम्हाला एक मिनिट फक्त, चालायचे वांदे होते. हा हे बघा,
अरे मी आपण तर यांना कॅच केलं रे.
अरे किरकोळ आहे भाऊ हे सगळे.
अरे आम्ही तुमच्या एक तास उशिरा निघलोय.
हा, फायनली इथं पोचलो. आता इथनं थोडंच आहे.
हा? अरे मग
चला आपण क्रॉस करू मग आता. यशा नीट धरत गेलायस का? पोचलो. आता काय अर्धा तास असेल मला वाटतं फक्त. दुसरी वॉटर क्रॉसिंग लागलेली आहे आता आम्हाला फायनली. दुसरी लय मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी आता सध्या. हा, हे बघा.
आहे रे, मजबूत आहे.
व्ह्यू इकडनं आलोय बोंबलत. आता ते नाही दिसणार एवढं कुठनं आलोय. चला दमलेले.
तुला पलीकडे सोडतो.
हा आता थोडे आंघोळ करू इथं.
पवायला आलेलो आहे सध्याला.
ओ जी, तेलला मारलाय कोणी?
खूप गरम झालेलं आहे, त्यामुळे जरा थंड पाण्याचा.
ओ जी, घास नाही चारला कोणी?
ये चल यशा पोहायला लागते बाबा.
पावा पावा.
बसून चालायला लागल, बसून उभा राहून नाही चालत जाणार.
थोडा टेन्शन मध्ये पण रिलॅक्स आहे.
झालेलं आहे आमचं आंघोळे करून. बाकीचे आहे गँग अजून चालले त्यात, त्यांचं चालूच आहे. हे बघा यात आली. याची किती वाट बघितली आम्ही, सोडून नाही आलेले आम्ही तुला. झालंय बाकी एन्जॉय, पाण्यात खेळतात. अजून आमचे थोडे राहिलेत माग, 4-5 जण राहिलेत अजून. नांदाचा राहिलाय, यांचं चालू आहे टाइमपास. ए यशा जा की पाण्यात खेळायला. आत्ता शिक सगळे निघालेत. किती वाजलेत आत्ता? किती वाजलेत आत्ता? 7 वाजले असेल. एवढा वेळ चालू होता त्यांचा टाइमपास, यांचा टाइमपास.
नेटवर्क.
आणि परत हे पुढचे. आता आम्हाला वाजणार जवळजवळ एक 12 एक वाजणार घरी जायला.
आरामात वाजणार बा.
ए लय टाइम लागणार आहे आम्हाला, कारण आत्ता वाजले 7.
पॅटर्न.
हे येत होते म्हणून थांबलो होतो आम्ही.
लेडीज.
आता इथनं अजून टाइम लागल. पोचलो आम्ही फायनली वैतागून.
लवकरच निघणार आहे.
वाजलेत, बघू किती वाजलेत काय माहित नाही, बघू. आलेलो आहे आम्ही आता आतमध्ये आवरून. हे काय कपडे बिपडे सुट्टी घातले सगळे, वल्ले सगळे काढलेले.
इथे
हा भाऊ यशा बघ कशी चहाची वाट बघतात, हे सगळेच बघतात, चहाची वाट बघतात सगळे.
खाली हे
चहा कधी भेटेल? मला चहा आलाय आमचा, चहा पिऊ. हे बाकी यांचा टाइमपास चालू आहे, चहा पिऊ आणि निघू. आलो आम्ही, ही आमची गाडी रेडी आहे, आता त्यात घुसायचं. आता वाजलेत 8, 8 सव्वा 8. तर आम्ही आता पोचल, आता वारजेत आहे आम्ही. आम्हाला खाली सोडायचा प्लॅन चालू आहे यांचा, पण आम्ही फोर्स करून वरती आमच्या घरापर्यंत सोडा असं म्हणतोय.
दहशत बघा आमची दहशत. महाराष्ट्र.
सोपा बिपा झालेले आहेत आमच्या, नाचणं बिझनेस सगळं झालंय. तर घरी आले आपण, आता घरी चालले म्हणजे मी. आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. इथेच व्लॉग संपतोय आता. कसा व्हिडिओ वाटले नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, good bye.